नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आपला breakout trading. सिम्पली सांगतो, breakout trading असते काय, एक सिम्पल कॉन्सेप्ट असते. हे बघा, कोणताही स्टॉक एका लेवलमध्ये फिरतो एवढं तर आपल्याला माहिती आहे. समजा इथे प्राईस आहे 100 रुपये आणि इथे प्राईस आहे 200 रुपये. तर हा जो स्टॉक आहे तो 100 to 200मध्ये जातो किंवा लमसम याच्या ॲव्हरेजमध्ये जातो, परत खालती येतो, परत वरती जातो आणि याच रेंजमध्ये मोमेंटम करतो. एका स्पेसिफिक पिरियडनंतर त्यावेळेस तो स्टॉक एकतर ब्रेकआउट देतो किंवा खालच्या साईडला ब्रेकडाऊन देतो. तो स्टॉक असेल किंवा एखादी बँक निफ्टीची ट्रेड असेल किंवा निफ्टीची ट्रेड असेल, तर ती कोणतीही ट्रेड अशा प्रकारे मॅनेज होते. आता याच्या मागची जर नीट सायकोलॉजी समजून घेतली तर हे या रेंजमध्ये स्टॉक का फिरतो किंवा ही ट्रेड इथे का फिरते, याचं सिम्पल कारण असतं बायर्स आणि सेलर्सची फाईट. म्हणजेच हा जो झोन आहे, जेव्हा हा स्टॉक या लेवलला येतो तेव्हा सेलर्स म्हणतात की प्राईस is high, price खूप महाग आहे, इथे आपण सेल केलं पाहिजे. आणि जेव्हा हा स्टॉक या खालच्या लेवलला येतो आणि तेव्हा इथे बायर्सना काय वाटतं, ही खूप स्वस्तात आपल्याला स्टॉक भेटतो आहे किंवा ही ट्रेड खूप स्वस्तात भेटते किंवा इथे एक सपोर्ट असू शकतो, त्याच्यामुळे तिथे काय करायला लागतात, बाय करायला लागतात. मग हेच मोमेंटम इथे सेलर्स करतात आणि इथे खाली आल्यानंतर हेच मोमेंटम वरच्या साईडला बायर्स करतात. अशा प्रकारे बायर्स आणि सेलर्सचा फाईट चालू असते. मग एक लेवल अशी येते, मार्केटमध्ये गुड न्यूज असू शकते, एखाद्या स्टॉकबद्दल एखादा प्रॉफिटेबल क्वार्टर झालेला असू शकतो किंवा एखादी चांगली न्यूज, एखादा कॉन्ट्रॅक्ट एखाद्या स्टॉकवाल्याला भेटलेला असू शकतो. या केसेसमध्ये मग स्टॉक्स मोमेंटम करतो वरच्या साईडला आणि जर स्टॉक्स खालच्या साईडला डाऊन साईडला मोमेंटम केला आहे, याचा अर्थ की सेलर्सचं प्रेशर जास्त झालेलं आहे किंवा मार्केटमध्ये एखादी बॅड न्यूज आहे किंवा हा जो सपोर्ट आहे तो आता वीक झालेला आहे. आता हेच तुम्ही ॲक्च्युअल चार्ट्सवरती कसं करायचं हे पण पाहून घेऊया, पण त्या अगोदर ब्रेकआउट कधी होणार हे ओळखायला शिका. ते मी तुम्हाला चार्टवरती पण एक्सप्लेन करणार आहे, पण थोडंसं इथे बेसिक समजून घ्या. समजा हा रेजिस्टन्स आहे, हा खालच्या साईडला सपोर्ट आहे, स्टॉक या लेवलपासून या लेवलपर्यंत जातो आहे, ठीक आहे. Then again खाली आला तर अशा प्रकारे 3-4 टाइम्स याने टच केलं आहे. आता मोजा की बायर्स किती ठिकाणी ॲक्टिवेट झाले. आता हे बघा, एक परफेक्ट लेवल नसू शकते पण हा झोन असू शकतो. म्हणजेच 100 रुपये ते 105 रुपये as per the time frame. जर तुम्ही खालच्या टाईम फ्रेममध्ये गेलात 1 मिनिट 2 मिनिट तर तिथे स्मॉल झोन बनू शकतो. जर तुम्ही 5 मिनिट 10 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये गेलात किंवा 1 आवर किंवा 1 डेच्या टाईम फ्रेममध्ये गेलात तर तिथे तुम्हाला मोठा टाईम फ्रेम भेटू शकतो. या ठिकाणी काय होतं, हा एक झोन बनतो, कारण आपण 1 आवरमध्ये ट्रेड करतोय तर 100% लाँग टर्मसाठी ट्रेड करत असाल किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल, 1 डेमध्ये जात असाल तर लाँग टर्मसाठी जात असाल, तर मग हा झोन आयडेंटिफाय करायचा आहे आपल्याला आणि या ठिकाणी आपल्याला बाईंग करायची. मग आता इथे बाईंग केल्याचे दोन फायदे होऊ शकतात.
एकतर तुम्हाला टार्गेट लेवल कुठली असू शकते, ही रेजिस्टन्स, ठीक आहे, ही कंडिशन 1 झाली. आणि दुसरं काय की आपण या ठिकाणी सेल करू शकतो, म्हणजे काय होईल, या ठिकाणी आल्यानंतर त्याला बायबॅक करून आपल्याला एक इथे प्रॉफिट भेटू शकतो. तर हे सपोर्ट आणि रेजिस्टन्समध्ये करायचे स्ट्रॅटजी झाली. आता ब्रेकआउटमध्ये एक अलग लेवल असते. ब्रेकआउटमध्ये काय होतं, आपल्याला फक्त आयडेंटिफाय करायचं की स्टॉक्स कधी ब्रेकआउट देईल किंवा कधी ब्रेकडाऊन होईल. आता समजा स्टॉक इथून इथं गेला, इथून इथे, इथे, इथून, मग आता ओळखायचं कसं की हा स्टॉक ब्रेकआउट कधी देईल. समजा आता इथे वन टाईम सपोर्ट हिट केला आहे, इथं वन टाईम रेजिस्टन्स हिट केला, सेकंड टाईम, थर्ड टाईम आणि फोर्थ टाईम, आणि खालच्या साईडला आपण 1 time, 2 time, 3 time, 4 time अशा प्रकारे सपोर्ट घेत आहे. जसं जसं आता इथं फ्रिक्वेन्सी वाढत चालली रेजिस्टन्स हिट करण्याची किंवा सपोर्ट हिट करण्याची, तसं तसं या लेवल्स वीक होत आहेत. 3 टाइम्स होईपर्यंत तुम्ही त्याला मी सांगितलेल्या पद्धतीने ट्रेड करू शकता आणि 3 टाइम्सच्या नंतर वेट करायचं की ब्रेकआउट कधी देईल. आता ब्रेकआउट काय डायरेक्ट असं खाली नाही येत किंवा डायरेक्ट वरती इथं वरच्या साईडला गेलं म्हणजे काय वरच्या साईडला ब्रेकआउट येत नाही. ब्रेकआउट येतो तो एक प्राईस ॲक्शन बनवत येत असतो. कसं सांगतो, मार्केटने असं मोमेंटम केलं, मोमेंटम केल्यानंतर समजा हे 4 टाईम आहे, आता मार्केट इथून ब्रेकआउट देणार आहे, तर ते इथे थोडे दिवस साईडवेज राहील. आता या लेवलमध्ये तो साईडवेज झाला आहे, इतके दिवस कुठे होता या लेवलमध्ये, आता तो या लेवलमध्ये साईडवेज झाला आहे. कुठल्या लेवलला, अप्पर लेवलला. त्याच्यामुळे या ठिकाणी साईडवेज झाल्यानंतर जेव्हा या ठिकाणी ब्रेकआउट देईल तेव्हा इथे सिम्पली या ठिकाणी स्टॉपलॉस ठेवायचा आहे, जो ह्याचा खालचा झोन असेल, आणि तुम्हाला एक वरच्या साईडला टार्गेट भेटेल. आता ही झाली फर्स्ट कंडिशन. आता सेकंड कंडिशन काय असू शकते, समजा आता ह्या लेवलपासून ब्रेकआउट दिल्यानंतर होऊ शकतं की मार्केट इथे रेजिस्टन्स घ्यायला परत येईल, हाच रेजिस्टन्स आता सपोर्ट म्हणून बिहेव करेल. मार्केट इथून वरती गेलं, सपोर्ट घेतला, रिटेस्ट केलं, याला रिटेस्ट म्हणतात, आणि मार्केट आता वरती जायला लागलं. मग तुम्हाला फक्त वेट करायचा आहे. जर डायरेक्टली या प्रकारे जर मार्केट साईडवेज होऊन वरती नाही गेलं आणि डायरेक्टली जर असा ब्रेकआउट भेटला, रिटेस्टसाठी वाट बघा. रिटेस्टमध्ये तुम्ही इथे एंट्री घेऊ शकता आणि तुम्हाला एक स्टॉप लॉस जो की याच लेवलला खूप कमी पॉईंटमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि तुम्हाला एक टार्गेट मोठ्या प्रमाणात ठेवू शकता. सेम फॉर डाऊन साईड, खालच्या साईडला पण तुम्ही असंच करू शकता. मार्केटने थोडंसं इथे साईडवेज राहिलं आणि खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला, इथे एंट्री आणि इथे स्टॉप लॉस असेल आपला. आणि याच्याच ऑपोजिट जर मार्केटने डायरेक्ट खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला, वेट करा, मार्केट रिटेस्ट करायला 100% येईल, आता नाही तर 2-3 दिवसांनी येईल, पण नक्की येईल. आता हे डिपेंड करतं तुमच्या टाईम फ्रेमनुसार. तुम्ही जर स्मॉलर टाईम फ्रेममध्ये सेट केलं असेल तर स्मॉलर टाईम फ्रेममध्येच रिटेस्ट करेल, बिगर टाईम फ्रेम केला असेल तर बिगर टाईम फ्रेममध्येच रिटेस्ट करेल. आणि मग इथे रिटेस्ट केलं आणि then again आपल्या साईडला मोमेंटम केला. आता अशा प्रकारे आपण दोन कंडिशन्स केल्यात की ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन द्यायच्या कोणत्या कंडिशन्स असू शकतात. पण एक अट काय आहे आपली की मिनिमम 3 नंबर्स ऑफ रेजिस्टन्स आणि मिनिमम 3 नंबर ऑफ सपोर्ट्स हिट झालेले पाहिजेत. जर सेकंड टाईम असं कन्सॉलिडेशन करून जर ब्रेकआउट देत असेल तर होऊ शकतं की हा ब्रेकआउट फेल्युअर असू शकतो. त्याच्यामुळे मार्केट जेवढं जास्त टाईट होईल तेवढा ब्रेकआउट करायला त्याला चान्स भेटेल, तेवढाच मोमेंटम मार्केटमध्ये येऊ शकतो. आता हे बघूया डायरेक्ट चार्ट्सवरती. तर तुम्ही आता इथे बघू शकता हा एक स्टॉक आहे बजाज हेल्थ केअर. तर मी ते सिम्पली एक रेजिस्टन्स ड्रॉ केला आहे. आता एक सपोर्ट पण ड्रॉ करूया आपण.
आणि याचा कलर करूया ग्रीन. आता इथे बघू शकता तुम्ही की हा स्टॉक कशाप्रमाणे मोमेंटम केला आहे. फर्स्ट जेव्हा हा स्टॉक इथे आला तेव्हा काय आपल्याला माहीत नव्हतं, ठीक आहे. मग जेव्हा इथून त्यांनी रेजिस्टन्स घेतला, आपण इथे मार्क करायचं 1, अगेन या ठिकाणी हिट केलं, इथे पण सपोर्टवरती आपण 1 केलं, रेजिस्टन्स हिट केला सेकंड टाईम, अगेन मार्केट हळूहळू हळूहळू खाली आलं, इथे परत मार्केटने सपोर्ट घेतला सेकंड टाईम. आता परत तुम्ही इथे बघा की थर्ड टाईम मार्केटने इथे हिट केलं, पण सपोर्टवरती आलं का आता? नाही. मग सपोर्टवरती न येता थर्ड टाईमनंतर मार्केटने या ठिकाणी कन्सल्टेशन केलं. कन्सल्टेशन केल्यानंतर इथून परत एक कॅन्डल खाली आली, पण बायर्सने याला वरती प्रेस केलं आणि मार्केटने या ठिकाणी ब्रेकआउट दिला. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं, जर डायरेक्ट ब्रेकआउट केलं तर आपल्याला वाट कशाची बघायची, रिटेस्ट होण्याची. मग मार्केटने इथे वरती गेल्या गेल्या आपण डायरेक्ट एंटर नाही करायचं, त्याला वेट करू द्या. इथे आल्यानंतर मार्केटवर आपण 420 रुपयाला इथे एंट्री घेतलेली आहे. आता जेव्हा तुम्ही 420 रुपयाला एंट्री घेताल, फक्त बघूया आता टार्गेट किती भेटतं. 420 रुपयाला एंट्री आणि जो तुमचा स्टॉप लॉस असेल तो याच झोनच्या आसपास असेल, म्हणजेच तुम्ही 400 रुपीजवरती पण स्टॉप लॉस ठेवू शकतात, म्हणजे 20 रुपयाचा स्टॉप लॉस. आता याच्या बदल्यामध्ये रिवॉर्ड किती भेटतो ते पाहूया. थोडंसं आपण याला आता पलीकडे जर ढकललं तर इथे पाहू शकता तुम्ही सध्या जवळपास ही प्राईस 560, 580 किंवा आता करंटली 544 रुपये प्राईस चालू आहे. मग तुमचा 20 रुपयाचा स्टॉप लॉस इथे होता, त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला जवळपास 120 रुपयाचा प्रॉफिट इथे जनरेट होताना दिसत आहे. टायमिंग किती आहे? हा 13 डिसेंबरची डेट आहे आणि पुढे आज तारीख आहे 18 जानेवारी, म्हणजे जवळपास एका महिन्यामध्ये तुम्हाला 1:6 रिवॉर्ड रेशो भेटला. आणि हेच तुम्ही स्मॉलर टाईम फ्रेममध्ये पण यूज करू शकता. आता हे मी स्विंगचं सांगतोय तुम्हाला, म्हणजे थोडंसं स्टॉक्सना होल्ड करायचं. हेच जर तुम्हाला स्मॉलर टाईम फ्रेममध्ये करायचं असेल, बँक निफ्टी, निफ्टीमध्ये स्काल्पिंग करायचे आहे, तर तिथे पण तुम्ही सेम स्ट्रॅटजी यूज करू शकता. हे बघा, ट्रेडिंग करणं अवघड नाही आहे, फक्त आहे ती एक स्ट्रॅटजी कोणती तरी निवडा. एकतर सपोर्ट अँड रेजिस्टन्सवरती वर्क करा, ट्रेंड लाईन्सवरती वर्क करा, मुव्हिंग ॲव्हरेजेसवरती वर्क करा, पण एकच स्किल तुम्ही मास्टर करा आणि तेच स्किल, तीच स्ट्रॅटजी कंटिन्युअसली फॉलो करा. पैसे नक्की बनतात, कमी जास्त होऊ शकतात, पण 100% प्रॉफिटेबल होऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे सपोर्ट अँड रेजिस्टन्स यूज करू शकता. आता समजा जर ही केस उलटी झाली असती की वरच्या साईडला न जाता मार्केटने इथे येऊन हिट केलं असतं आणि मग इथे किती थर्ड टाईम आपला सपोर्ट हिट झाला असता आणि अगेन मार्केट याच ठिकाणी जर कन्सल्टेशन करायला लागलं असतं तर मग मला एक प्रोबेबिलिटी आली असती की मार्केट या ठिकाणी खालच्या साईडला ब्रेकडाऊन देऊ शकतो आणि मी ब्रेकडाऊनसाठी रेडी असलो असतो, पण एंट्री घेतली असती का नाही. जोपर्यंत मला इथे ब्रेकडाऊन भेटत नाही, 340च्या खाली मार्केट जात नाही किंवा हा स्टॉक जात नाही, तोपर्यंत मी एंट्री घेणार नाही. आणि एकदा का इथे मला क्लोजिंग दिली, मी एंट्री घेतली तर सिम्पली माझा स्टॉप लॉस 360च्या वरी ठेवू शकतो. आता अगेन इथे बघू शकता भारत डायनॅमिक्स हा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये तुम्हाला काय दिसतंय की मार्केट या ठिकाणी सपोर्ट घेत आहे आणि या ठिकाणी रेजिस्टन्स आहे. आता हा अगेन मग 1 आवरचा टाईम फ्रेम होता, आता मी 1 डेचा सिलेक्ट केला. एनी टाईम फ्रेम तुम्ही निवडू शकता बरं का. आता याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय सिम्पली बघा, इथे कन्सोलिडेशन झालं आहे, ठीक आहे. मग स्मॉलर टाईम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथून एवढा एक प्रॉफिट झालेला दिसू शकतो. पण आपण हे कुठे यूज करतोय? मोठ्या टाईम फ्रेममध्ये, म्हणून आपण मोठा झोन निवडायचा. आता या झोनमध्ये तुम्हाला एक सिम्पल गोष्ट दाखवतो. मार्केटने इथून वरती गेलं, फर्स्ट टाईम इथे हिट केलं, सेकंड टाईम इथे हिट केलं, सॉरी फर्स्ट टाईम अगेन इथे सपोर्ट हिट केला, अगेन सेकंड टाईम इथे रेजिस्टन्स हिट केला, सेकंड टाईम इथे सपोर्ट हिट केला, थर्ड टाईम इथे त्याने ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केला, पण ब्रेकआउट काय झाला मित्रांनो, फेल झाला. कारण की हा रेजिस्टन्स वीकच नाही आहे, मग हा ब्रेकआउट कसा देईल? त्याच्यामुळे इथे काय होतं की बायर्स आपल्यासारख्या रिटेलर्सना किंवा जे मोठे प्लेयर्स असतात ते आपल्यासारख्या बायर्सना बोलवतात की इथे मार्केटने ब्रेकआउट दिलेला आहे आणि तुम्ही एंट्री करा, आणि आपण इथे एंट्री करतो आणि मग फसतो. याच्यापेक्षा शांत राहून वेट करा की हा स्टॉक तुमच्या पट्ट्यात कधी येईल, म्हणजेच हा कन्सोलिडेशन करून कधी ब्रेकआउट देईल. आता बघा थर्ड टाईम जेव्हा याने हे ते हिट केलं, आता फोर्थ टाईम अगेन या ठिकाणी इथे फोर्थ टाईम झालेला आहे, ठीक आहे. आता मी तुम्हाला म्हटलं की 3 टाईम्स तरी मिनिमम हिट झालं पाहिजे, आणि म्हणजेच काय होईल, हा स्टॉक किंवा हा सपोर्ट किंवा हा रेजिस्टन्स वीक होईल. हा स्टॉक जेव्हा हा हाय काढेल तेव्हा सिम्पली तुम्हाला इथे एंट्री घ्यायची आणि तुमचा स्टॉप लॉस असेल हा स्विंग. आता जवळपास तुम्हाला इथे जर मी दाखवलं तर हा स्विंग आहे 905 म्हणजे 905 रुपयाला, आणि तुमची एंट्री होत आहे 1051 रुपयाला, म्हणजे जवळपास 150 रुपयाचा तुमचा स्टॉप लॉस बनेल. आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये प्रॉफिट किती झाला बघा. सिम्पली मी इथे पण कुठेतरी बुकिंग केली असती, समजा वरती आला, इथे एक स्विंग बनवला मार्केटने, मार्केट वरती गेलं आणि मी या स्विंगला जर स्टॉप लॉस ठेवला असता आणि मार्केट इथेच माझा स्टॉप लॉस हिट झाला असता तर 1435 रुपये मला प्रॉफिट झालेला आहे. म्हणजेच माझी एंट्री जर 1050ला झाली असेल आणि मला 1400 रुपये प्रॉफिट होत असेल, याचा अर्थ मला 350 किंवा 400 रुपयाचा प्रॉफिट आरामात होत आहे. कितीच्या रिस्कमध्ये? जवळपास 150 रुपयाच्या रिस्कमध्ये, 1:2मध्ये. पण किती दिवसामध्ये? फक्त 3 ते 4 किंवा 5-6 दिवसामध्ये तुम्हाला एवढा टार्गेट हिट होतो. आणि हीच खासियत आहे ब्रेकआउट ट्रेडिंगची. मोमेंटम खूप फास्ट येतो मित्रांनो, त्याच्यामुळे एक चांगला प्रॉफिट तुम्हाला इथे अर्न करायला येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो मी अजून खूप स्टॉक एक्सप्लेन केले असते, पण सध्या व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे ठीक आहे. आता पण मी 2 स्टॉक एक्सप्लेन केले आहेत, तुम्हाला बेसिक कन्सेप्ट काय आहे ती सांगितली आहे. आता बऱ्याचदा तुम्हाला हे स्टॉक शोधावे लागतील हे मी मान्य करतो, कारण 50 स्टॉकमध्ये तुम्हाला 1-2 स्टॉक असे सापडतील, पण याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की मार्केटची रिॲक्शन कशी असते, सपोर्ट रेजिस्टन्सवरती ब्रेकआउट देताना मार्केट कसं रिॲक्ट करतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे काही समजून जातील. त्याच्यामुळे 50 स्टॉक जरी तुम्हाला ॲनालाइज करावं लागले तरी ते ॲनालाइज करा. आणि सोबतच मी टेलिग्राम चॅनलवरती इथे असेच स्टॉक्स देत असतो किंवा इंट्राडे ट्रेडर्स विथ लॉजिक मी इथे एक्सप्लेन करत असतो. तर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही 1% Traders Marathi या टेलिग्राम चॅनलला पण फॉलो करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.